नमस्कार, मी सोनाली. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोल्डन कलरच्या ज्या ब्लाऊजचं सिम्पल असं back neck बघणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला एखाद्या ब्लाऊजसाठी कॉन्ट्रास्ट कुठलाही कापड वापरायचं नसतं, तर अशा वेळेस तुम्ही अशा पद्धतीचं डिझाईन नक्की ट्राय करू शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करते. इथे माप सांग, बॅक पार्ट पूर्ण मी कट करून घेतलेला आहे. चौतीस माप आहे, शोल्डर साडेपाच घेतलंय, मुंढासुद्धा साडेपाच घेतलेला आहे आणि उंचीमध्ये एक इंच वाढवलंय. आता मी काय केलं, मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ ठेवलेलं आहे, ओपन करून घेतलं, सरळ भाग वरती ठेवला आणि त्यावरती अस्तर ठेवलाय. आणि मागच्या साईडची उंची मी ॲक्च्युली एक इंच एक्स्ट्रा घेतली होती, पण बॉटम साईडचं मी कटच नव्हतं केलं, त्यामुळे ती दीड इंच एक्स्ट्रा झाली होती बघा. तर मी चौदावर मार्क केलं, मला तयार साडेतेरा हवी, तर अर्धा इंच वरती जाणार आहे. मी मार्क केलं आणि आता हे स्टिच करून घेणार आहे. बॉटम साईडला पूर्णपणे फिनिशिंग देऊन घेणार आहे. आता बऱ्याच जणांनी मला ह्यासुद्धा कमेंट केल्यात की मागचा पार्ट कधी कधी जास्त होतो, तर ही गोष्ट लक्षात घ्या. आपण जेवढं स्टिचिंग मार्जिन बॅक साईडमध्ये वाढवतोय तेवढंच जातंय का हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. पुन्हा साईड पार्ट जेव्हा आपण घेतो, जे साईड पार्ट्स असतात फिटिंगच्या बाजूचे, ते पण बरोबर येतात की नाही ते सुद्धा खूप चेक करणं गरजेचं असतं. तर मी टीप टाकून घेतली, ओपन करून घेतलं आणि जे एक्स्ट्रा मार्जिन होतं ते अस्तरच्या बाजूला घेऊन त्यावरती दाबटीप टाकून घेतली अशा पद्धतीने. त्यानंतर मी हे उलटवून घेते आणि सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, मध्ये सेंटरला जो सेंटर असतो ना तिथे आपल्याला एक टीप टाकायची, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक बिलकुल हलणार नाही या हिशोबाने. आणि साईड पार्ट्स जोडून घेणार आहे आणि एक्स्ट्रा फॅब्रिक मी कट करून घेणार आहे आणि हा पूर्ण बॅक साईडचा पार्ट जो आहे तो तयार करून घेते. अशा बाजूने अशा पद्धतीने चारी बाजूने बरोबर आलाय की नाही ते सुद्धा चेक करायचं. आता मी काय करते, मी इथे कॅनव्हास घेणार आहे. डबल फोल्ड कॅनव्हास केलं, उंचीमध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतलं, म्हणजे ब्लाऊज back neck ची उंची जेवढी असेल ना त्यामध्ये एक दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं कॅनव्हास. आता बघा, आणि जेवढी गळ्याची उंची आहे त्यामध्ये मी अर्धा इंच वाढवलं. बॉटम साईडला पावणे तीन इंच गळारुंदी घेतली आणि अप्पर म्हणजे शोल्डरच्या बाजूला सव्वा दोन घेतली आणि हा चौकोन तयार करून घेतला आणि गळ्याचा आकार दिला. आता मी इथे गोलच गळ्याचा आकार देते, तुम्हाला हवा तो शेप तुम्ही इथे ड्रॉ करू शकता आणि सेम पॅटर्न तुम्ही बनवू शकता. आणि आता ह्याच्या बाजूने मी पाऊण इंच मार्जिन सोडून अजून एक गळा ड्रॉ करून घेणार आहे आणि हा कट करून घेणार आहे. आता हा कट करून झाल्यानंतर सिम्पली तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा कॅनव्हास वापरून गळा तयार करू शकता. आता मी इथे काय केलं, मेन फॅब्रिकच घेतलं, जे मी वापरलंय तेच घेतलं मी. अगदी तुम्ही हा कॉन्ट्रास्ट सुद्धा वापरू शकता, म्हणजे जर तुम्हाला एखादा कुठला तरी कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट नेक बनवायचा असेल सेम पद्धतीने तरी सुद्धा इथे तुम्ही कॉन्ट्रास्ट कपडा वापरा. आता मी सेमच वापरते कारण मला यामध्ये कुठलाही कॉन्ट्रास्ट वापरायचं नाही, कारण गोल्डन कपडा आहे. जर गोल्डन हा कुठल्याही साडीवरती मॅच होणारा पॅटर्न आहे त्यामुळे.
तर मी हे कॅनव्हास बघा चिटकवून घेतलं. जी स्टिकची बाजू आहे ना ती मी कपड्याच्या बाजूला ठेवली. आता मी इथे अस्तरचा वापर केलेला नाहीये, लक्षात घ्या. याआधी मी बऱ्याचदा तुम्हाला अस्तर वरती चिटकवून गळा कसा ड्रॉ करायचा ते दाखवलेलं आहे, गळा कसा तयार करायचा ते दाखवलेलं आहे. पण हे आपण वेगळ्या पद्धतीने थोडंसं ट्राय करतोय, ठीक आहे. तर आता हे जे चिटकवून घेतलं तर त्याच्या बाजूला, गळ्याच्या बाजूला मी अर्धा ते पाऊण इंच मार्जिन सोडून हे पूर्णपणे कट करून घेते. कट करून झाल्यानंतर आपण जे एक्स्ट्रा मार्जिन सोडलं त्याला नॉचेस देऊन घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्यावरती ते उलटवून टीप टाकून घ्यायचे, ते सोपं होऊन जातं. आता ह्यावरती मी हे उलटवून कॅनव्हासवरती ह्याला टीप टाकून घेते आणि एकदम ह्याला फिनिशिंगने टीप टाकायची, बिलकुल कुठेही कपडा बाहेर राहता कामा नये किंवा त्याचा शेप बिघडता कामा नये, कारण हे आपण आहे ना पॅच जो आहे तो गळ्याच्या बाहेरच्या साईडनं जोडणार आहोत, त्यामुळे हे खूप फिनिशिंगनी तुम्हाला हा पॅटर्न यायला हवा आहे. आता हे पूर्णपणे मी तयार करून घेतलं आणि हे पुन्हा डबल फोल्ड करून चेक करायचं की व्यवस्थित आले की नाही. हो, व्यवस्थित, आणि हे व्यवस्थित यायलाच हवंय. आता मध्ये सेंटर नॉच देऊन घेतला मी. आता जो बॅक साईडचा पार्ट आपण तयार केला होता तो घेतला, त्याला सुद्धा मध्ये फोल्ड करून शोल्डरला सेंटर नॉच देऊन घ्यायचा. आता मी उलट्या बाजूकडनं मी हा गळ्याचा पॅटर्न ठेवलाय, ठीक आहे, उलट्या बाजूकडनं ठेवलाय म्हणजे अस्तरची जी साईड आहे त्या बाजूने ठेवलाय. आणि आता ह्याला मी टाचण्या लावून घेणार आहे, कारण हलू नये म्हणून. आणि जे कॅनव्हासची अगदी कड आहे, कडा आहे, त्या कडेनं टीप टाकून घ्यायची आहे, अगदी कडेनं टीप टाकून घ्यायची आहे, एकदम व्यवस्थित हळूवारपणे टीप टाकायची. आता ही टीप टाकून झाल्यानंतर मी पाव इंच मार्जिन सोडून हा नेक जो आहे तो कट करून घेते. आणि ह्याला नॉचेस द्यायला विसरायचं नाही, कारण गोल गळा आहे. कुठलाही शेप घ्या तुम्ही, पंचकोनी घेतला तर कॉर्नरला नॉचेस द्यायचे, स्क्वेअर घेतला तर कॉर्नरला नॉचेस द्यायचे, पानगळा घेतला तरी पानाच्या कॉर्नरला आणि बाकी साईडला जिथे कर्व असेल तिथे नॉच द्यायचे. जेव्हा कुठलाही गळा तुम्ही कॅनव्हासनी किंवा ड्रॉ करताय तर त्याला नॉचेस द्यायला विसरायचं नाहीये. आता हे मी उलटवणार आहे बाहेरच्या बाजूला, पण त्याआधी मी नख मारून घेतलं. बघा अशा पद्धतीने मी हे उलटवून घेतलं बाहेर. आणि ह्यातला आता मी गळ्याची जी बाजू आहे त्याला मी दाबटीप टाकून घेते, म्हणजे आपला हा गळा जो आहे तो एकदम सेट होऊन जाईल. आता ही दाबटीप टाकून झाल्यानंतर ह्यावरती इस्त्री फिरवून घ्यायची, हे विसरायचं नाहीये, कारण काय होणार मग जर तुम्ही इस्त्री नाही ना फिरवली तर ह्याला दुसरी टीप टाकताना हा जो पॅटर्न आपण तयार केला ह्यामध्ये रिंकल्स येऊ शकतात किंवा फुगा येऊ शकतो आणि ते दिसताना विचित्र दिसतं जेव्हा आपण ब्लाऊज घालतो तेव्हा. तर ही गोष्ट विसरायची नाही. अशा पद्धतीचे जेव्हा पॅटर्न बनवणार ना तेव्हा इस्त्री वरती फिरवून घ्यायची, म्हणजे तो सेट होतो छान. आता मी काय केलं, इथे मी दाब बदलते कारण मी याला मण्यांची लेस जोडणार आहे, तर मी इथे सिंगल दाब घेतला आणि तो जोडतीये मशीनला.
आता हा बघा तुम्ही मी कशा पद्धतीने याला लेस लावतीये. तर मी हा बरोबर ही सिंगल सिंगल दाबाने मी ही मण्यांची लेस जोडतीये, जेणेकरून हा पॅटर्न जो बनवलाय आपण तो इतका सुंदर आणि उठून दिसतो. अगदी हळूवारपणे सुद्धा ही लेस जोडायची आणि सिंगल दाब सिंगल दाबणेच ही लेस जोडायची, जेणेकरून तुमचे मणी तुटणार नाहीयेत आणि ब्लाऊजचं किंवा जे पॅटर्न तुम्ही तयार करताय मणी लेस जोडून त्याचं फिनिशिंग जास्त छान येतं. तर ही लेस जोडून झाली आहे. त्यानंतर मी आता याला टक्स टाकून घेते. तर टक्स जेवढे कटिंगमध्ये मी तुम्हाला सांगितलेले असतात तेवढेच. मी आता इथे एक इंच रुंदी आणि साडेचार इंच उंची घेतली आहे, कारण ब्लाऊजची उंची जास्त आहे. तर अशा पद्धतीने हा आपला बॅक पॅटर्न पूर्णपणे तयार झाला आहे. एकदम सिंपल आणि सोबर आणि शक्यतो गोल्डन कलरच्या म्हणजे सेम कलरच्या ब्लाऊजला तुम्हाला पॅटर्न बनवायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय ट्राय करू शकता किंवा कॉन्ट्रास्टही वापरू शकता. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा लवकरच भेटणार आहोत अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपापली काळजी घ्या.